नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, उरलेला शिळा भात शिल्लक राहिला असेल तर भातात कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, चाट मसाला, दोन चमचे धने जिऱ्याची पूड, दोन चमचे तांदळाचं पीठ घालून थोडे पोहे व दही घालून एक ते दोन तास भिजवून ठेवायचं आणि त्याचे वडे तळायचे किंवा याची तुम्ही मस्तपैकी झकास अशी थालीपीठ बनवू शकता. हे चवीला थालीपीठ खूपच जास्त टेस्टी व अप्रतिम असे लागते. अत्यंत भन्नाट टिप नंबर दोन, गरम गरम इडली इडली पात्रातून इडली काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतील. तर इडली पात्रातून इडली पटापट काढण्यासाठी ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर तीन, बाजारातून काकडी विकत घेताना काकडी गडद हिरव्या रंगाची काकडी निवडून घ्यावी. अशी काकडी खाताना कडू अजिबात लागत नाही. काकडी खरेदी करताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टिप नंबर चार, कोफ्ता बनवताना त्यात बेसन मिसळा. यामुळे कोफ्ता मऊ व छान चविष्ट असा होईल. अतिशय खास व महत्त्वाची पुढील टीप आहे टिप नंबर पाच, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व माता महालक्ष्मीचा वास राहण्यासाठी घरातील नको असणाऱ्या वस्तू दान कराव्यात व या वस्तू शनिवार, बुधवार व अमावस्येला दान कराव्यात. तर आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर सहा, ज्या स्त्रिया शांत, प्रेमळ व प्रसन्न असतात त्या घरात सदैव माता महालक्ष्मीचा वास असतो. टिप नंबर सात, रिकामा वेळ असेल तेव्हा मिरची, पुदिना, कोथिंबीर मिक्सरमधून काढून फ्रीजमध्ये ठेवावी. भेळ, पाणीपुरी, पुलाव व बिर्याणी यासाठी उपयोगी पडते. प्रत्येक गृहिणीसाठी व सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर आठ, काच फुटल्यावर त्याचे तुकडे कसे गोळा करायचे हा जर प्रश्न पडला असेल तर अशा वेळी त्यासाठी एक नवीन उपाय, कणिक मळून कणकेचा गोळा करून घ्या व त्याने काचेचे खाली पडलेले तुकडे टिपून घ्या. त्यानंतर तो गोळा फेकून द्या. तर तुमच्या पण घरामध्ये जर चुकून तुमच्याकडून काच फुटली व त्याचे तुकडे गोळा करायचे असतील तर ही टीप फॉलो करा.
टिप नंबर नऊ, उकडीच्या मोदकाच्या सारणात काजू बदामाचे पातळ काप घालावेत. यामुळे मोदकाची चव अजून छान होते, तसेच ते शाही उकडीचे मोदक पण तयार होतात. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास व भन्नाट टिप नंबर दहा, जर तुमच्याकडे दही सेट करण्यासाठी विरजण नसेल तर अशा वेळी दुधात हिरवी मिरची टाकून ठेवा. यामुळे दही छान असं सेट होईल. अत्यंत खास टिप नंबर अकरा, चिवडा, लाडू, फरसाण, बिस्किटे याचे पॅकेट लगेच रिकामे करा आणि ते लगेच बरणीत भरून ठेवा. यामुळे स्वयंपाकघर हे आपले आटोपशीर दिसते. तर छान सुंदर व आटोपशीर स्वयंपाकघर दिसण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टिप नंबर बारा, ओव्हन साफ करण्यासाठी थोडासा बेकिंग सोडा आणि विनेगर मिक्स करून साफ करावे. यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग सहजपणे निघून जातात, तसेच वास देखील येत नाही. तर ओव्हन साफ करण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर तेरा, गुलाबाच्या फुलाचा वास घेतल्याने डिप्रेशन कमी होते. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर चौदा, दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. यामुळे ॲसिडिटी, उच्च रक्तदाब यासारख्या समस्या उद्भवतात. निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर पंधरा, रात्री झोपताना एक ग्लास दूध पिल्याने हाडे ठिसूळ होत नाहीत. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर सोळा, जर टाचा दुखण्याची समस्या असेल तर त्यावर आल्याचा रस लावा. यामुळे खूपच आराम मिळतो. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.